सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने हिवरखेड येथील सहदेवराव भोपळे विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत चला जाऊया वनाला हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना निसर्गरम्य वातावरणात वनभ्रमंतीद्वारे निसर्ग अभ्यास, वनाची ओळख करून देण्यासाठी अंबाबरवा अभयारण्य येथे निसर्ग अभ्यास सहलीचे आयोजन निसर्ग कट्टा या संस्थेच्या समन्वयातून करण्यात आले होते. सर्वप्रथम निसर्ग कट्ट्याच्या मार्गदर्शनात शाळेत अंबाबरवा अभयारण्य यावर स्लाइड शो दाखवून त्यावर आधारित लेखी परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळविलेल्या विद्यार्थ्याचा या सहलीत समावेश करण्यात आला. या सहलीसाठी महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलकुमार भोपळे, कार्यवाह श्यामशील भोपळे, सामाजिक वनीकरण विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी श्रद्धा जयस्वाल यांनी शुभेच्छा व्यक्त करीत विद्यार्थ्यांना काळानुसार बदल होत चाललेल्या सिमेंटच्या या जगात निसर्गाशी जवळीक साधता यावी यासाठी शासनाच्या वतीने आयोजित ही निसर्ग अभ्यास सहल विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण सुरक्षिततेच्या जनजागृतीसाठी प्रेरक ठरेल असा आशावाद व्यक्त केला. यावेळी शाळेचे विभाग प्रमुख स्नेहल भोपळे, प्राचार्य संतोषकुमार राऊत व पर्यवेक्षक गणेश खानझोडे यांच्या मार्गदर्शनात सौ प्रतिभा इंगळे, अमोल येऊल, पालक प्रतिनिधी प्रभाकर जाधव, कुमारी जया लाखोटिया यांनी सहलीच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता गजानन राठोडसह कैलास खोट्टे, हिवरखेड.